मुलींसाठी खरंच शिक्षणाची किती गरज आहे. मी ज्या गावातून, खेड्यातून आली आहे, तिथं मी स्वतः अनुभवलं आहे की आईवडिलांची जरी इच्छा असली तरी मुलींना शिकू दिलं जात नाही. का तर समाज काय म्हणेल. का मुलगी सातवी आठवीला गेली की तिचं लग्न कधी करणार म्हणून आजूबाजूचे लोक विचारतात. त्या आईवडिलांची जरी इच्छा असली तरी त्यांना त्या मुलीला शिकवता येत नाही. मला खूपदा प्रश्न पडायचा, हा समाज म्हणजे कोण आहे नेमका? तो आजपर्यंत पण मला सापडला नाही समाज. कारण जेवढ्या लोकांना विचारलं त्यातला कोणीच म्हणला नाही की आमची इच्छा नाही तू शिकू नाही म्हणून. मग तो समाज कोण आहे तर तो तुम्ही आम्ही म्हणूनच बनलेला आहे. आणि आपली इच्छा असेल तर आपण खरंच सगळं काही करू शकतो. आणि ज्याला खरंच शिकायचं असेल तर तो कुठेही शिकू शकतो. फक्त त्याला एक चांगलं ठिकाण, चांगलं व्यासपीठ, चांगल्या व्यक्ती जर लाभल्या तर खरंच मुलींचा विकास होऊ शकतो. आणि खरंच आज यांनी जे वसतिगृह उभारलं आहे त्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना आज महाराष्ट्र दिनाच्या खूप शुभेच्छा. मी इथेच माझे दोन शब्द.